नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनो, काय चाललंय सगळ्यांचं? झालं का जेवण? काय झालंय? अनु वाकडं दावाय ग. आ अनु वाकडं धावते बघा. झोपीतनं उठली आताच. फोडणीचा भात केलाय, आता खातेली. फोडणीचा भात खायचा का? हं? चहा केलता. ते माणसं आलती तर ते दगड बगड बघायला त्या कचऱ्याची हिरीवची, त्यांना चहा केलता. मग चहा आणि दूध पिली आणू. ते आता बसली, कशी करते बघा की. इकडे नवऱ्याला आलंय टेन्शन दुनियाभराचं. काय झालंय आता टेन्शन घ्यायला? आ हो.
काय काय की?
तू गोड बोललं तरी बी तुम्हाला पटत नाही, कडू बोललं तरी पटत नाही.
का? तुला एकदा सांगितले ना, उगा डोकं खात जाऊ नको.
हा, मग कशाला बसलाय माझ्यापाशी इथे?
मी कुठं ते बशी बसलो या.
मी आधी बसले होते, तुम्ही तिथनं उठून बाजून इथे बसलाय.
मी मा ये हो त्यांना लोक माणसं आहे तिथं.
मग चांगलं गोड बोलावा, तोंडू नको तर.
तुला का माणसं माहीत असते आमचं टेन्शन.
मी टेन्शन घेतलेलं बी चालत नाही की. टेन्शन घेऊ नको, माझी मी बघतो म्हणताय की.
तुझं टेन्शन आमच्याला आलंय आता. हे टोकं दुखायला लागलंय. तुझं डोकं थांबलं आणि माझं डोकं लागलंय मागं आता.
करा की विचार.
असं फोड वाटायला लागले.
काय बघता आता?
काय बघायला?
काम का थांबवलं दुपारपासून? हा, पैसे मागत असतील आता ते. बघ काय असणार आहे. सकाळीच ते बोरिंगवाला पैसे पैसे करत होतं. नाही तिकडे आलं तर इथनं काल आम्हाला येतोय की ऐकायला. आणि आता टेन्शन आहे तर ना भावापाशी घ्या की भावाकडून पैसे. मी देतात दिलं म्हणून सांगते ती, मग घ्या की आता. कशाला टेन्शन घेत असताय? आणि ते आणि तो जावा बरं तिकडे खेळायला गुडल्याकडे दे तिकडे.
नाही.
नाही, बस इथं. तुझं नाव सांग बरं.
अनु.
अनुजा म्हण बरं. अनुजा
अनुजा.
निलेश सरगर.
नेली. सग.
राहणार लोटेवाडी, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र.
धाना. दोतले. चालका. सागला. जिरा. सरप. दादा.
खंड आशिया.
अशी.
देश भारत.
देश भारत.
<laughs> तुझ्या आईचं नाव काय? पूनम.
पुन्हा.
पप्पाचं नाव काय?
सगळं.
सरगर नाही, निलेश.
आले.
आणि नाव काय? सरगर.
सगळं.
हा. तुझ्या मामाचं नाव काय?
निलेश पप्पा.
निलेश पप्पा नाही, तुझ्या मामाचं नाव बिरुदेव आहे. काय आहे?
बुचुगी.
बिरुदेव.
बुचुगी.
मामीचं?
बुचुगी.
स्वाती.
शेती.
इकडं हो, हो इकडं. जावा आता खेळायला. Bye bye bye. कसं खेळतंय बघा तिकडं. आणत्या आणत्या मारू नको गुडल्याला. गुडल्या माझं शांत आहे, फुगडी खेळतोय आता. तुम्ही का बघताय? बोललं तरी आमच्याकडे बघताय, बोललं तरी बी पटत नाही. मग काय करावं? फोडणीचा भात केलाय, गरम गरम खावा. दुपारची भाकर जिरली असली तर. होय. अय.
ग बस ग.
आवय.
काय टेन्शन टेन्शन देते बिना कामाचं.
आवय कर बारी. मी टेन्शन देत नाही, टेन्शन मी घेते लोकांचं.
हम्म.
इकडे बघा, इकडे बघा की लय भारी दिसताय हो.
हम्म. ग बस ग.
छान दिसताय हो. होय.
उगा माझी मला टेन्शन आलं शांत बस.
काय टेन्शन आलंय तुम्हाला?
मम्मी.
खाता पिता.
पैसा नाही आता, पैसे द्यायला लागतील.
मम्मी काय म्हणलं होतं? मी बरोबर ओळखत असते, मनातलं मला कळतं. ज्यावेळेस पैशाचा विषय येतो त्यावेळेस या बिचाऱ्या टोकरीत टेन्शन येतं.
मम्मी.
आता आणा कुठून पैसा आणायचं?
मम्मी. मम्मी.
आबा कोणाला गेलाय?
मला काय माहिती, मी ध्यान राखत बसते काय?
मम्मी. मम्मी.
काय ग? का करा बसले?
आबाला मागतो, फोन लावतो, बघतो ग मग. नाही कोणी गेला बघू. 5-50 एक हजार दिले तरी आधार लागतो.
अजून आणू ढिंगू. चला.
इतका उशीर टेन्शन घेत टकोरीत बसल्या जाईन, आता गेल्या तर उठून फोन लावतो ह्याव करतो कर.
कशाला? मम्मी.
आओ.
कशाला पाहिजे? गोल गोल गोल.
पडशील पडशील, गोल गोल आहे. कुठे बस की खाली, चक्कर येईल की त्याला. ती बाजरी वाळवायची तर पाऊसच येतो या. वाळवून बाजरी कणगीत टाकायची. ठीक आहे, इथं बुचडी पाऊस बिमर आला तर गठडे भिजवून बसतेली. ऊनच लावलं नाही, जशी बाजरी केली तशीच आहे. त्याला ऊन लावाय टाइमच भेटला नाही. एक दोन ऊन दिली म्हणजे मग पुन्हा कणगीत टाकाय मोकळं होतंय.
गपके गपके आणट्या आणट्या. बघितलं का आणट्या कसं मागं लागले, गुडल्याच्या मागं लागले गुडल्याच्या. काय ग माना? अभ्यास बिभ्यास काय नाही का तुम्हाला? होय का तिथं अभ्यास नसतोय रविवारचा करायचा बी? संपला बे का? केला तर जास्त टकुरीच्या बाहेर जाते काय?
उलट जास्त केला.
लिहायचं नसतं त्याला, पाठांतर लक्षात ठेवायचं, रिपीट रिपीट तीच करायचं, प्रश्न उत्तर वाचायची तीच की. होय की? तिच्या हातात ना काटगी ही गोडी पळते त्यामुळे ती मागं लागली या. इकडे तू माझ्यापाशी चल, ये कशी मारती मला बघू. तो हाताने तुम्हाला मारायला घ्यायचंय काय? आणि ते बापू गप माराल ती नळे, त्याला का कळतंय?
आणि चॉकलेट चॉकलेट.
बापूच्या मागं लागू नको, चप्पल बिप्पल घाल पायात आणट्या. फोडणीचा भात केलाय, कालवणाला काय नाही. बाजार आणायचा आता, ह्यांना पैसे नाही तर आता काय सांगू आणायला. डाळी डोळीच करते, मटकी टाकली पाण्यात, आता सकाळ काढायची पाण्यात, मोड्या यायला फडक्यात बांधायची सुती फडक्यात नाही. अगं तिथे खडीवर गेली, कपडे भरते ते काय?
थांब मी आणते चप्पल.
आली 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 आली. पाय बघ कसा भरलाय ग आणट्या. इकडे तुझा पाय बघ कसला घाणझाड झालाय. जा धुवून या, जा जा तिथे धुना. राहू दे माझी मी धुती.
थांब मी धुते.
तुला नळी टाक म्हणलं समजत नाही का? जा हात पाय धुवून दे. हे किती भरलंय? चल धुनी, पळ पळ पटकन.
चल.
लय आणट्या करा मग ते बघा, सारखं त्या ढिगाऱ्यावर गेलंय तिकडे, खडीच्या पडलंय तिथं.
पळ. पळ तिकडं.
गपके आणू.
बापू मागे लागला या.
सायकल पावसा पाण्याची घरात लावत नाही ना, आता गेली सायकलला खेळाय, गंजून गेली चेन त्याची. शेड मध्ये लावावी करावी नाही हाय का नाही? हाय की पण गंजली बाकी फिरती का?